नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा हिंद केसरी भारत केसरी मथुर. भावांनो, मथुर आता बिनजोड मैदानासाठी सज्ज झालेला आहे. त्यासाठी मित्रांनो बॅनर देखील सोडलेला आहे, महाराष्ट्रातून कोणी पण जोड द्या. मित्रांनो, आजच बिनजोड मैदानात मथुरचा फेरा काढला होता आणि तीन फेरेचं मैदान म्हटलं तर मागचं पिंपळघर भिवंडीमध्ये इथे गटालाच हार झाली होती, पण खचून न जाता आपला मथुर पुन्हा एकदा सज्ज झालेला आहे बिनजोड मैदानासाठी. जी चर्चा होती दोन तीन दिवसापासून की मथुर एक मार्चला घाटावर रेठरे धरण तीन लाखाच्या मैदानात पळताना दिसेल, पण अ, मित्रांनो या चर्चेला पुनर्विराम बसलेला आहे. मथुर आपला मुंबईमध्ये बिनजोड मैदानासाठी सज्ज झालेला आहे. त्यासाठी मित्रांनो आता OPEN CHALLENGE म्हणून बॅनर देखील सुटलेला आहे. तुम्ही हा बॅनर बघू शकताय. बिनजोड बिनजोड आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर. आम्हाला महाराष्ट्रातून कोणी पण जोड द्या आणि आमची साईड कोणती पण असणार आहे. पण मित्रांनो टीप आहे, शर्यत दोन्ही बैल सांगून होणार आहे. महत्वाचं म्हणजे इथे टीप बघा, शर्यत दोन्ही बैल सांगून होणार आहे आणि साईड देखील कोणती पण असणार आहे मथुरची. आणि मित्रांनो ही किती रकमेवर शर्यत असणार आहे? दोन गोंडे दोन बोकड चार बादल्या. दोन गोंडे दोन बोकड चार बादल्या म्हणजे एक लाखावर हे मथुरचं नाव सोडलेलं आहे. याचाच अर्थ असा होतो की आपला मथुर आता बिनजोडसाठी सज्ज झालेला आहे. आणि फाटी मित्रांनो मथुरची अ, फाटी लकीच असणार आहे. उसाटणे फाटी फिक्स राहील. ही शर्यत जो बॅनर सोडला आहे तो फक्त उसाटणे फाटीसाठी, उसाटणे फाटी फिक्स राहील ही देखील अट आहे. आणि दुसरी अट म्हणजे दोन्ही बैल अ, सांगून शर्यत होईल. भावांनो, आपला मथुर बिनजोडचा बादशाह आहे, पब्लिकचा बादशाह आहे. या बादशाहने आता नाव सोडलेलं आहे. कोणी पण अ, जोड द्या, चॅलेंज दिलेलं आहे. महाराष्ट्रातून कोणी किती टॉप असो बिंदास जोड द्या. धन्यवाद भावांनो.